हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहे सर्वजण? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Homemaker punam. आणि आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा.
चला, सर्वांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 3.5 मुहूर्तापैकी आजचा अक्षय तृतीयेचा एक मुहूर्त आणि आज सर्वजण आपल्या पितरांना येथेच असं सागर संगीत स्वयंपाक करून जेवण घालतात. आणि विशेष म्हणजे आज आंबे रस करतात, पुरणपोळी करतात आणि पितरांना जेवू घालतात.
आईंचं इथं पुरण चाललंय करायचं आणि आमटी तयार आहे, भात पण लावलेला आहे आणि मी आता रस करणार आहे.
हा ना, एक मोठं करतो, एक लहान करतो. दुसरं म्हणजे करावं लागतं त्याला खर्च.
हिला सांगितलं. भूमीने हिला सांगितलं. मी याला सांगितलं, यांनी ते केलं. आता काय झालं? ह्यांनी हिला सांगितलं, ह्यांनी मला पण पहिले कोणी सांगितलं? हिनी. माझा.
कस काय उन्हाळ्याच्या सुट्ट्या?
मस्त.
कोण चाललंय मामाच्या गावाला आता?
सध्या तरी कोण नाही. मी आलोय मामाच्या गावाला.
प्रथमेश आलाय का? आलाय की नाही प्रथमेश?
रस खाण्यात चालली सुट्टी.
आता हे सगळे खाणारे रस पोळी. भार्गवी नाही खाणार, तिला नाही आवडत. है ना भार्गवी? भार्गवीला नाही आवडत. तुम्ही काय सगळे हे आहेत का, दाशी आणि हा महाराज सिंहासनावर बसलेला?
नाही, ते ते उलट उलट, तिकडे दाशी आहे आणि इकडे ते महाराज.
हा का? इकडच्या ताटात काय आहे? कुरडई, पापड, पोळी, आमटी, भजे, रस. तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. पुन्हा एकदा सर्वांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye, take care. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.